सर करतील त्यांनी ते करावं अशी मी त्यांना विनंती करतो.
इथून आलेल्या विद्यार्थी विद्यार्थिनी, या प्रतापराव गुर्जर स्मारक समितीचे अध्यक्ष, ज्यांना प्रतापराव गुर्जरांच्या अगदी सुरुवातीपासून इथल्या अंतापर्यंतची माहिती आहे, ते आमचे मार्गदर्शक बाळासाहेब कुपेकर, बांधकाम समितीचे सभापती संग्रामदादा, खास सोलापूरहून आमच्या विनंतीला मान देऊन उपस्थित असलेले आमचे सगळ्यांचे मार्गदर्शक मित्र पोद्दार साहेब, आम्ही ही कल्पना ज्या वेळेला कोरवी साहेबांच्या कानावर.
आठवावे शिवरायांचे रूप, आठवावा शिवरायांचा साक्षेप भूमंडळी. यशवंत, कीर्तिवंत, नीतिवंत, जाणता राजा. हयपती, हय म्हणजे घोडा, हयपती गजपती, गज म्हणजे हत्ती, हयपती गजपती नृपती भूपती शिवकल्याण राजा. बोला छत्रपती शिवाजी महाराज की जय. सेनापती प्रतापराव गुजरांचा. प्रतापराव गुजर या नात्यानं मी प्रथम इथं ज्यांनी हा कार्यक्रम आयोजिला, दहावीच्या विद्यार्थ्यांना कुसुमाग्रज यांची जी कविता आहे त्या कवितेमुळं तालुक्यातल्या दहावीच्या विद्यार्थ्यांना हा इतिहास अधिक चांगल्या रीतीनं, परिणामकारकरित्या आणि सत्याला धरून आधारित असा प्रतापराव गुजर आणि शिवशाहीचा इतिहास हा समजावा म्हणून माझ्याकडं प्रथम या गडहिंग्लज प्रगती साप्ताहिकाचे संपादक आणि एक आदर्श शिक्षक दत्ताजीराव देशपांडे, हिडदुगी हायस्कूलचे मुख्याध्यापक खोराटे सर, बचाराम काटे सर, आणखी के बी पवार सर ही मंडळी आली आणि त्यांनी सांगितलं की दहावीला जी कुसुमाग्रजांची कविता आहे त्याकरता सगळ्या तालुक्यातल्या हायस्कूलचे दहावीचे विद्यार्थी या स्थानावर येऊन जिथं बलिदान सात वीरांचं घडलं, हा इतिहास जिथं आम्ही सगळी मंडळी जागवत आहोत त्या जागेवर येऊन हा इतिहास, हे बलिदान आणि शिव इतिहास हा समजावून देणं विद्यार्थ्यांना एक इकडं अशा या सगळ्या दक्षिण भारतातल्या या सत्ता आणि उत्तर भारतातील दिल्लीची मोगल बादशाहची सत्ता ज्यांची ताकद दहा लाख सैन्याची, तर अशा प्रचंड सामर्थ्याच्या माणसांच्या बरोबर, प्रचंड सामर्थ्याबरोबर लढणं दहावीस हजारचं सैन्य घेऊन ही केवळ अशक्यप्राय गोष्ट ती शिवाजी महाराजांनी केली. म्हणून शिवाजी महाराजांचं नाव घेतलं की स्फुरण येते, स्फूर्ती येते. याचं कारण ते आहे. केवळ मुस्लिम म्हणून शिवाजी महाराजांनी कुणाचा द्वेष केला? शिवाजी महाराजांच्या इथं नूरखान बेग पासून स्वतःचा त्यांचा मदार असेल की नका, आम्हाला तुमचं मला बघायचं नाही, माझं तुम्हाला बघून तुम्ही बघू नका, अशा पद्धतीचं शिवाजी महाराजांनी सांगितल्यानंतर त्या उद्वेगात, त्या दुःखावेगात प्रतापरावांनी घोड्याला टाच मारली आणि एकटे निघाले इकडे. त्या सैन्यावर एकटे तुटून पडायला वीस हजार पंचवीस हजारचं सैन्य इथून इकडे पसरलेलं आणि या सैन्यावर तुटून पडायला तिकडून प्रतापराव एकटे निघाले, आणखी सहा सरदार त्यांच्यासोबत निघाले. सहा जणांची नावं निश्चितपणानं सांगता येत नाहीत, पण विठ्ठल पिलदेव अत्रे, विसोजी बल्लाळ, विठोजी शिंदे, सिद्धी हिलाल यापैकीच निश्चित इतिहासाला ठाऊक नाही. इतिहास इथं मुकाय अबोल आहे.
सुरेख कार्यक्रम जो मी जयपूरला बघितला, पुण्याला बघितला आणि हैदराबादल्या गोलकोंड्याच्या किल्ल्यात बघितला. लाईट अँड साऊंड शो, चाळीस लाख रुपये त्याला खर्च येणार आहे. तर तो लाईट अँड साऊंड शोचा शोची कल्पना डोक्यात आहे. एक उत्तम म्युझियम इथं व्हावं की जिथं पर्यटक आलेले एक तासभर तरी इथं बघितले पाहिजे, रमले पाहिजे, त्यांचा वेळ इथं गेला पाहिजे. त्यांचा आला गेला, इकडे फिरला, तिकडे फिरला, तिकडे फिरला, इतिहास काहीच न वाचता निघून गेला, असं होऊ नये. इतिहास समजूनही त्याला आला पाहिजे. एवढ्याकरता म्युझियम. आणखी काही कल्पना आहेत म्हटलं, याकरता आम्हाला पाच पन्नास
मूर्तिमंत इतिहास उभा केला. बघता बघता प्रतापराव आणि त्याचे सहा शिलेदार नंग्या समशेरी घेऊन या खिंडीत आलेले आहेत की काय अशा प्रकारचा भास व्हावा अशा प्रकारचं त्यांनी वर्णन केलं. आणि त्याच जोशात, त्याच शब्दात, त्याच वीरत्व रसानं भरलेल्या अक्षरांच्या शैलीत कुसुमाग्रजांनी या कवितेचं या कविता शब्दबद्ध केलेल्या आहेत. त्याचं रसग्रहण Shrikant Naik आमचे ज्येष्ठ शिक्षक करणार आहेत. मी त्यासाठी अजिबात वेळ घेणार नाही. मी फक्त कविता वाचन करणार आहे आणि बाजूला होणार आहे आणि नाईक सरांना आपल्या समोर आणणार आहे. जो आपण ज्या उपक्रमासाठी उपस्थित आहोत तो उपक्रम आपल्याला पार पाडायचा आहे. मित्रांनो, ही जी कविता आहे एका प्रतापराव गुर्जरांच्या आणि त्याच्या सहा वीरांच्या पराक्रमाची गाथा गाणारी ही कविता आहे. जेव्हा प्रतापरावाने बेहलोल खानासारख्या क्रूर माणसाला जीवदान दिलं त्यावेळी असे काही लगेच मोबाईलवर फोन करायचं आणि आताच ही घटना घडली दोन मिनिटात अशा प्रकारची यंत्रणा नव्हती मित्र. एखादी घटना समजायला बराच कालावधी लागायचा आणि म्हणूनच म्हणूनच इथं प्रतापरावाने बेहलोल खानाला सोडलं ही घटना समजायला बराच अवधी गेला आणि कदाचित चुकीचा गैरसमज बाळदादा शिवाजी महाराजांपर्यंत गेला. आणि म्हणून आम्ही आमच्या शिक्षण ट्रेनिंग जेव्हा घेतलं, प्रशिक्षण घेतलं तेव्हा आम्हाला राग आला एका गोष्टीचा की तिथं उल्लेख केला गेला की प्रतापराव गुर्जर पळाले असं म्हटलं गेलं. पळाले म्हटल्यानंतर माझ्यासारखाचं रक्त उसळणार की नाही? तुमचं काय रक्त थंड आहे? रक्त थंड आहे तुमचं. आणि म्हणून आम्ही उसळलेल्या रक्ताचे आणि या मराठ्यांचा वारसा सांगणारे आम्ही भावी वारसदार आहोत मित्रांनो. आणि कदाचित त्याच गैरसमजातून शिवाजी महाराजांनी प्रतापराव गुर्जरांना जे पत्र लिहिलं त्या पत्राचा उल्लेख या सात या कवितेमध्ये सुरुवातीला आलेला आहे. आणि नंतर प्रतापरावांनी कोणता पराक्रम गाजवला त्या संदर्भातलं वाचन या कवितेमध्ये होणार आहे. फारसा वेळ घेत नाही, मी प्रत्यक्षात वाचनाला सुरुवात करतो. वेडात मराठे वीर दौडले सात, वेडात मराठे वीर दौडले सात, श्रुती धन्य झाल्या, श्रुती धन्य झाल्या श्रवणी आपुली वार्ता. रण सोडून सेना सागर अमुचे पळाला, रण सोडून सेना सागर अमुचे पळता. अबलाही घरोघर खऱ्या लाजतील आता, अबलाही घरोघर खऱ्या लाजतील आता. भर दिवसा आम्हा दिसू लागली रात, भर दिवसा आम्हा दिसू लागली रात. वेडात मराठे वीर दौडले सात, वेडात मराठे वीर दौडले सात. ते कठोर अक्षर एक एक त्यातील, ते कठोर अक्षर एक एक त्यातील. जाळीत चालले कणकर ताटर दिल, जाळीत चालले कणकर ताटर दिल. माघारी वळणे नाही मराठी शील, माघारी वळणे नाही मराठी शील. विसरला महाशय काय लाविला जात, विसरला महाशय काय लाविला लाविला जात. वेडात मराठे वीर दौडले सात, वेडात मराठे वीर दौडले सात. वर भिवई चढली दात दाबती ओठ, वर भिवई चढली दात दाबती ओठ. छातीवर तुटली पटबंधाची गाठ, छातीवर तुटली पटबंधाची गाठ. डोळ्यात उठे काहूर ओलवे काठ, डोळ्यात उठे काहूर ओलवे काठ. म्यानातून उसळे तलवारीची पात. वेडात मराठे वीर दौडले सात, वेडात मराठे वीर दौडले सात. जरी काल दाविली प्रभू गनिमाना पाठ, जरी काल विसरलो जरा मराठी जात. हा असा धावतो आज अरी शिबिरात, हा असा धावतो आज अरी शिबिरात. तव मान करी हा घेऊन शिर करात, तव मान करी हा घेऊन शिर करात. वेडात मराठे वीर दौडले सात, वेडात मराठे वीर दौडले सात. ते फिरता बाजूस डोळे किंचित ओले, ते फिरता बाजूस डोळे किंचित ओले. सरदार सहा सरसावून उठले शेले, सरदार सहा सरसावून उठले शेले. रिकिबीत टाकले पाय झेलले भाले, रिकिबीत टाकले पाय झेलले भाले. उसळले धुळीचे मेघ सात निमिषात, उसळले धुळीचे मेघ सात निमिषात. वेडात मराठे वीर दौडले सात. आश्चर्य मुग्ध टाकून मागुती सेना, आश्चर्य मुग्ध टाकून मागुती सेना. अपमान भुजविण्या सात अर्पुणी माना. छावणीत शिरले थेट भेट गनिमाना, छावणीत शिरले थेट भेट गनिमाना. कोसळल्या उल्का जळत सात दर्यात, कोसळल्या उल्का जळत सात दर्यात. वेडात मराठे वीर दौडले सात. खालून आग वर आग आग बाजूला, खालून आगवर आग आग बाजूनी, समसेर उसळली सहस्त्र क्रूर इमानी, समसेर उसळली सहस्त्र क्रूर इमानी, गर्दीत लोपले सात जीव ते मानी, गर्दीत लोपले सात जीव ते मानी, खग सात जळाले अभिमानी वनव्यात, खग सात जळाले अभिमानी वनव्यात, वेडात मराठे वीर दौडले सात, वेडात मराठे वीर दौडले सात. दगडावर दिसतील अजूनही तेथल्या टाचा, दगडावर दिसतील अजूनही तेथल्या टाचा, ओढ्यात तरंगे अजूनही रंग रक्ताचा, ओढ्यात तरंगे अजूनही रंग रक्ताचा, क्षितिजावर उठतो अजूनही मेघ मातीचा, क्षितिजावर उठतो अजूनही मेघ मातीचा, अद्याप विराणी कुणी वाऱ्यावर गात, अद्याप विराणी कुणी वाऱ्यावर गात, वेडात मराठे वीर दौडले सात, वेडात मराठे वीर दौडले सात, वेडात मराठे वीर दौडले.
सर्व गडहिंग्लज तालुक्याच्या बाहेरून आलेले आपण सर्व शिवप्रेमी विद्यार्थी आणि मराठीचे सर्व नामवंत सहकारी शिक्षक वर्ग, त्या पुण्यभूमीमध्ये अशा एका पुण्यक्षेत्रामध्ये आपण सगळेजण बसलेलो आहोत, ज्या ठिकाणच्या मातीचा स्पर्श झाल्यानंतर तुमच्या आमच्या शरीरातल्या रक्ताच्या कणाकणामध्ये स्वाभिमान, शौर्य आणि आत्मार्पण करण्याची इच्छा निर्माण व्हावी, या मातीने तुम्हाला आम्हाला जागं करावं, अशा प्रकारच्या एका पुण्यक्षेत्रामध्ये आपण आलेलो आहोत. मला एकोणीसशे सदुसष्ट सालातली गोष्ट आठवली. या ठिकाणी दत्ता किंकर सर आहेत. शिवराज महाविद्यालयामध्ये आम्ही शिकत असताना रायगड पाहण्याचा एकदा योग आला आणि आमच्या बरोबर रायगड दाखवण्याकरता इतिहासाचे गाढे अभ्यासक, या शिवछत्रपतींच्या इतिहासाची प्रेरणा ज्यांच्या श्वासाश्वासामध्ये कोरलेली होती, असे प्रख्यात लेखक गोनी दांडेकर आमच्या बरोबर होते. या गोनी दांडेकरांनी आम्हाला बोटाला धरून त्या रायगडावरचा छत्रपती शिवरायांच्या पावलाने आणि अस्तित्वाने भरून राहिलेल्या त्या सगळ्या खाणाखुणा, तिथे घडलेला इतिहास सगळा आम्हाला दाखवला. शिवाजी महाराजांचं चातुर्य किती मोठं होतं, शिवाजी महाराज किती अष्टावधानी होते, हे सर्व गोनी दांडेकरांनी साक्षात त्या ठिकाणी आम्हाला जे दाखवलं ते आज चाळीस वर्षानंतर, बरोबर चाळीस वर्ष झाली त्या आज या ठिकाणी आल्यापासून मी याच गोष्टीचा एका विचार करायला लागलो की अरे आपण विद्यार्थी असताना चाळीस वर्षापूर्वी जो रायगड पाहिला, त्या रायगडातल्या खुणा ते छत्रपतींचं राज्य, ते सिंहासनाचा अभिषेक, हा सगळा चक्षुर्वई सत्यम आमच्या समोर ज्या गुणी दांडेकरांनी उभा केला. महाशय काज लाविला जात, मराठी माणसाची जात विसरला की काय? तेव्हा प्रतापरावांनी आपल्या कृतीने सांगितलं, नाही नाही, आम्ही ही जात विसरलेलो नाही. म्हणून तर वेडात मराठे वीर दौडले सात. आणि मग त्या वेळेला प्रतापरावांचा एकूण जो आविर्भाव होता, हा आविर्भाव कसा होता? वर भिवई चढली दात दावती ओठ त्वेषाला. त्यांच्या अंतःकरणामध्ये असा राग उफाळून आलेला होता, बहलोल खान सुटणार नाही माझ्या तावडीतून, त्याला अद्दल घडवलीच पाहिजे आणि त्याकरता आपल्याला आता उठून उभं सज्ज व्हायला पाहिजे. त्यावेळेचा त्यांचा जो आविर्भाव होता, राग आलेला होता, त्यांच्या चेहऱ्यावर, त्यांच्या शरीरामधून ते सगळं प्रकट होत होतं. माणसाची देहबोली माणसाला सांगत असते. आली असेल. कुसुमाग्रज म्हणतात, वर भिवई चढली दात दावती ओठ, छातीवर तुटली पटबंधाची गाठ. सैन्याच्या पोशाखामध्ये बारा बंदी असते, त्याला अनेक बंद तुटलेले आहेत. त्यांच्या डोळ्यामध्ये विचारांचं वादळ निर्माण झालेलं आहे. डोळ्यात उठे काहूर आणि डोळ्यांच्या कडा लाल ओल्या झालेल्या. क्षणभर त्यांच्या डोळ्यामध्ये अश्रू आले की अरे नामर्द म्हणावं का मला? माझं मन मला म्हणायला लागलं की खरोखर तू नामर्द आहेस. नाही, विचारांचं वादळ मनामध्ये निर्माण झालं. क्षणभर त्यांच्या डोळ्यातून अश्रू गळाली, परंतु क्षणार्धात आपल्या म्यानातून तलवार त्यांनी बाहेर काढलेली आहे. घोड्यावर बसले, स्वार झालेले आहेत आणि जाता जाता ते म्हणतायत की राजे, त्यावेळेला राजाला प्रभू असं म्हणतो, परमेश्वर, राजा हा परमेश्वर. त्या ते मनातल्या मनात म्हणाले, काय म्हणाले असतील? कुसुमाग्रजांची कल्पना आहे. कुसुमाग्रजांच्या सारखा एका प्रतीचा आणि ते त्याचं गाणं, ते विरहाचं गाणं, ही माणसं आपल्याला सोडून गेली म्हणून विरह, परंतु या माणसांच्या पराक्रमाने आम्हाला स्फूर्ती मिळाली म्हणून अभिमान. अशा प्रकारची गाणी या भागामध्ये आजही आपल्याला ऐकायला मिळत आहेत. त्या पराक्रमी वीरांच्या स्मृतीला अशा प्रकारचं वंदन आपण कर आपण करतो. ही इतिहासातली नाविन्यपूर्ण घटना आहे. महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये या गडहिंग्लज तालुका माध्यमिक शिक्षक संघाच्या वतीनं अशा प्रकारचा हा उपक्रम हा पहिला आहे आणि म्हणून त्याचं महत्व मोठं आहे. याच्यानंतर बाळांनो, तुम्ही एकदा इथे या ठिकाणी येऊन गेलात, या ठिकाणी थोडा वेळ बसलात, मनोमन हा पराक्रम तुम्ही आठवला, ते प्रतापराव गुर्जर कसे लढले असतील हे डोळ्यापुढे तुम्ही आणलं. हा चित्रपट सगळा तुम्हाला साडेतीनशे वर्षाचा डोळ्यासमोरून आला, एक क्षण झाला आणि आता तुमचं अनुकरण करणारे हजारो विद्यार्थी महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून इथे येतील. पण पहिल्यांदा ज्यांनी केला उपक्रम ते पहिले विद्यार्थी म्हणून तुम्ही इतिहासामध्ये लक्षात राहणार आहे. कसं भाग्य असतं.
एखादी गोष्ट सुरू करणार.